आले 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 आले, परत बसले.
हे बघा मित्रांनो, उडतायत आता, लँडिंग करतील सगळे, सगळे लँडिंग करतील. हे बघा सीगल
वाव, कसलं भारी.
परत उडाले.
हम्म.
भारी दिसतं उडताना.
हम्म.
बसले परत येऊन. आणि तुम्हाला एक सांगायचं राहिलं, कोकणी खाद्य महोत्सव आमच्या इथं चालू झालेला आहे. बरेच स्टॉल लागलेले आहेत.
बायपासला.
बायपास म्हणून एक अंजरल्याला जायला रस्ता आहे, तर त्या रस्त्याच्या टोकाशीच खाद्य महोत्सव चालू झालेला आहे. तर अजून एक पर्वणी आहे. <laughs> सगळ्या घरगुती बायकांचे स्टॉल आहेत, त्याच्यामुळे अस्सल कोकणातल्या घरगुती जेवणाचा तुम्हाला स्वाद घेता येईल. तर आज सांगायचं विसरलोच होतो, निमंत्रण द्यायचं विसरलो होतो, या लवकर. हा आठवडा आम्ही आहोत आणि हे स्टॉल अजून 2च दिवस आहेत,
हम्म.
सोमवार मंगळवार, मंगळवार बुधवारपासून नाही आहेत, तर मंगळवारपर्यंतच आहेत. त्याच्यामुळे उद्या निघा आणि या लवकर.
जायचं का तिथं? स्टॉल.
तिथं आत्ता तर काहीच नसणार ग, एवढ्या लवकर काय असणार आहे?
चहा वगैरे झाला असेल.
हा, एवढ्या लवकर कोणी येणारही नाही. दिवसभर म्हणजे काल रात्री त्यांना उशीर झालेला असणार आहे. कालच उद्घाटन झालं ना, काल, आज, उद्या, परवा, हो 4 दिवस आहे.
हो, कालच. 4 दिवस.
तर या उद्याच.
आली ती बोट.
चलो बाय, गुड डे, एन्जॉय करा संडे.